नमस्कार, स्वागत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनेलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सोन्याच्या मंगळसूत्र डिझाईन्स. रोजच्या वापरातील मंगळसूत्राच्या डिझाईन्स तुम्ही इथे पाहू शकता. युनिक आणि लेटेस्ट पॅटर्नच्या मंगळसूत्राच्या डिझाईन्स मी इथे ॲड केलेल्या आहेत. मॉडर्न टच असलेल्या मंगळसूत्र डिझाईन्स इथे मी दाखवलेल्या आहेत. रेग्युलर यूज करण्यासाठी असे हलक्या टाईपचे मंगळसूत्र दिसायला अतिशय सुंदर आणि घातल्यानंतर हलके वाटणारे असे मंगळसूत्र डिझाईन्स तुम्ही इथे पाहू शकता. आशा करते की हा व्हिडिओ तुम्हाला आवडेल. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. सर्वच डिझाईन्स अतिशय सुंदर आणि युनिक पॅटर्नच्या आहेत. इथे तुम्हाला भरपूर साऱ्या नवनवीन डिझाईन्स आणि नवीन पॅटर्नचे मंगळसूत्र पाहायला भेटतील. मॉडर्न टच असलेल्या मंगळसूत्राच्या डिझाईन्सही तुम्ही इथे पाहू शकता. पेंडंटसोबतच तुम्ही वाट्यांच्या डिझाईन्समध्येही व्हेरिएशन पाहू शकता. अशाच प्रकारचे लेटेस्ट डिझाईन्स आणि ज्वेलरीमधील लेटेस्ट पॅटर्न्स आपण आपल्या चॅनेलवरती घेऊन येत असतो. तरी दागिन्यांमधील लेटेस्ट पॅटर्न्स आणि डिझाईन्स पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉन प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओची लेटेस्ट नोटिफिकेशन मिळेल. अशाच प्रकारच्या नवीन डिझाईन्स आणि नवीन ज्वेलरी कलेक्शन घेऊन भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thanks for watching.